उद्यापासून इयत्ता 12वीची परीक्षा सुरू होत असून यासाठी 15,13,909 विद्यार्थ्यांनी नोंदणी केल्याची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. विद्यार्थ्यांनी अर्धा तास आधी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणं गरजेचं असून त्यानंतर येणाऱ्या विद्यार्थ्यांना केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही, असेही गोसावी यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यामार्फत 9 विभागीय मंडळ 12वीच्या म्हणजे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा दिनांक 21 फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे. या परीक्षा मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण विभागीय मंडळ या 9 विभागीय मंडळामार्फत घेण्यात येणार आहेत. ही परीक्षा 12वीची लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी ते 19 मार्च या कालावधी प्रत्यक्ष होणार आहे आणि 20, 21, 22, 23 ITची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. म्हणजे 21 फेब्रुवारी ते 23 मार्च या संपूर्ण कालावधीत 12वीची लेखी परीक्षा होणार आहे. 12वीची प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा ही 1 फेब्रुवारीपासून सुरू झाली असून ती आजपर्यंत चालणार आहे. या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. या परीक्षेसाठी राज्यामध्ये एकूण 15,13,909 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून त्यामध्ये 8,21,450 ही मुले आहेत, तर 6,92,424 मुली या परीक्षेसाठी रजिस्टर झालेल्या आहेत. या परीक्षेसाठी एकूण राज्यातील 10,497 कनिष्ठ महाविद्यालयातून विद्यार्थ्यांची नोंदणी झाली असून संपूर्ण राज्यामध्ये 3,320 मुख्य केंद्रावर 12वीची परीक्षा उद्यापासून लेखी स्वरूपात घेण्यात येणार आहे. शाखावाईज ह्या 15,13,909 विद्यार्थ्यांचं जर आपण बायफर्केशन पाहिलं तर विज्ञान शाखेसाठी 7,60,046 विद्यार्थी, कला शाखेसाठी 3,81,982 विद्यार्थी, वाणिज्य शाखेसाठी 3,29,905 विद्यार्थी, MCVC म्हणजे किमान कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम व्होकेशनल कोर्स 37,226 विद्यार्थी आणि टेक्निकल सायन्स म्हणजे ITIचे विद्यार्थी 4,750 असे एकूण 15,13,909 विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत नोंदणी केलेली आहे. आता या परीक्षेची ठळक वैशिष्ट्ये प्रामुख्याने फेब्रुवारी मार्च 2024 या परीक्षेची आवेदनपत्रे ही ऑनलाईन पद्धतीने नेहमीप्रमाणे स्वीकारण्यात आली असून सरळ डेटावरून कनिष्ठ महाविद्यालयांची माहिती घेऊन आवेदनपत्र ही ऑनलाईन पद्धतीने भरली गेलेली आहेत. विद्यार्थ्याचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन या परीक्षेपासून एक सुद्धा विद्यार्थी, पात्र विद्यार्थी वंचित राहणार नाही यासाठी आजचा शेवटचा दिवस 20/2/2024 पर्यंत विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहेत. म्हणजे आज रात्रीपर्यंत हे आवेदनपत्र भरून घेण्यात आहेत. विद्यार्थ्याच्या मनावरील परीक्षेचा ताण कमी होण्याच्या दृष्टीने या परीक्षेसाठी परीक्षेचे वेळापत्रक तयार केले असून परीक्षेच्या बहुतांश मेन पेपरच्या आधी एक दिवसाचा खंड देण्यात आलेला आहे. या परीक्षेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे, मंडळामार्फत प्रसिद्ध केलेले व छपाई केलेले वेळापत्रक ग्राह्य धरण्यात यावे, अन्य कोणतेही वेळापत्रक ग्राह्य धरण्यात येऊ नये. कारण काही वेळा काही संस्था असे वेळापत्रक छापतात किंवा व्हायरल झालेले वेळापत्रक व्हॉट्सअपवर किंवा अन्य सोशल मीडियावर व्हायरल झालेले वेळापत्रक विद्यार्थी वापरतात आणि त्यामुळं काही विद्यार्थ्यांचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा आवाहन करतो सर्वांच्या मार्फत की विद्यार्थ्यांनी आमच्या मंडळाचं जे मंडळाच्या सचिवांनी, राज्यमंडळ सचिवांनी जाहीर केलेले जे काही लिखित वेळापत्रक आहे, छपाई केलेले वेळापत्रक जे शाळेला गेले त्याच वेळापत्रकाकडे विश्वास ठेवून विद्यार्थ्यांनी परीक्षेला जावं. या परीक्षेचं अंतिम वेळापत्रक 2 नोव्हेंबर 2023 रोजी मंडळाच्या संकेतस्थळावर अंतिमरित्या जाहीर करण्यात आलं. कारण विद्यार्थ्यांच्या मनावरचा परीक्षेचा ताण लक्षात घेता वर्षाच्या सुरुवातीला आपण टेंटेटिव्ह वेळापत्रक जाहीर करतो आणि साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हे वेळापत्रक अंतिम करतो आणि असं अंतिम वेळापत्रक 2/11/2023 रोजी मंडळानं आपल्या संकेतस्थळावर जाहीर केलेलं आहे. परीक्षेच्या कालावधीत अनेक विद्यार्थी नैराश्याच्या गर्तेत जातात किंवा त्यांच्या मनावर परीक्षेचा ताण वाढतो. यामुळं हे टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करण्यासाठी राज्य मंडळामार्फत 10 समुपदेशकांची नावं जाहीर करण्यात आली आहेत, त्यांचे नंबरसुद्धा जाहीर करण्यात आले आहेत. त्याचबरोबर आमच्या 9 विभागीय मंडळामार्फत ज्या काही 9 विभागीय मंडळ आहेत त्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्यासाठी 2 समुपदेशक याप्रमाणे 36 दोन्ही 72 समुपदेशक हे राज्य विभागीय मंडळामार्फत यांची नावं प्रसिद्ध केली आहे. जर विद्यार्थ्यांना परीक्षेसंदर्भात कोणतीही शंका असेल तर विद्यार्थ्यांनी ताण न घेता या काउन्सिलरना जर फोन केला तर त्यांना योग्य तो गायडन्स त्या स्तरावर मिळू शकतो. सदर परीक्षेसाठी आपल्याला माहित आहे, मागील वर्षीपासून आपण सहाय्यक कस्टोडियन म्हणजे रनर आपण म्हणतो, म्हणजे जे लोक कस्टडीपासून केंद्रापर्यंत पेपर नेण्याचं काम करतात यांचं बैठक पथक प्रत्येक परीक्षा केंद्रावर असणार आहे. हे परीक्षेचं रनर नेत असताना त्यांना आपण व्हिडिओ शूटिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्या मोबाईलवर मोबाईल नंबर आपण सर्व विभागीय मंडळाकडून घेतलेले आहेत. ते विभागीय मंडळामार्फत त्यांची नावं घेतलेली आहेत, त्यांची नावं आणि नंबर आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या मोबाईलवर केंद्र कस्टोडियनकडून म्हणजे परिरक्षकाकडून प्रश्नपत्रिकेचे पाकिट घेताना त्याचं व्हिडिओ शूटिंग करायचं आहे. त्यानंतर ते ज्यावेळी केंद्रावर जातात त्यावेळी केंद्र संचालकाला ते प्रश्नपत्रिका सुपूर्द करताना सुद्धा त्यांनी ते व्हिडिओ शूटिंग करायचं आहे. त्याचबरोबर जाताना त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये GPS प्रणाली ऑन करायची आहे, जेणेकरून ते रनर कोणत्या ठिकाणी जातात, कुठल्या रूटनं जातात हे आपल्याला काही अडचण आली तर निश्चितपणे कळू शकतं. त्याचबरोबर परीक्षा केंद्रावर बैठक पथक म्हणून काम करत असताना त्या रनरनं पूर्णपणे पूर्ण वेळ त्या ठिकाणी बसून राहायचं आहे आणि जर एखाद्या ठिकाणी कोणतीही अडचण आली असेल किंवा एखादा गैरव्यवहार होत असेल तर त्याचे व्हिडिओ शूटिंग सुद्धा संबंधित रनरने करायचं आहे. याचबरोबर प्रश्नपत्रिकेची गोपनीयता आणि उत्तरपत्रिकेची सुरक्षितता राखण्यासाठी त्या रनरने आपल्याबरोबर आपण गेल्यानंतर येताना त्यांनी ते उत्तरपत्रिका घेऊन यायचं आहे आणि त्या उत्तरपत्रिका ह्या कस्टोडियनकडे जमा करायच्या आहेत. मागील वर्षीपासून आपण एक बदल केला, तो म्हणजे परीक्षेचा सकाळचं सत्र आपले प्रत्यक्ष परीक्षा 11 वाजता सुरू होते आणि दुपारच्या सत्रात दुपारी 3 वाजता सुरू होते. मागील वर्षापासून आपण सुरुवातीची 10 मिनिटं जी वाचनासाठी देत होतो ती आपण परीक्षा म्हणजे उत्तरपत्रिकेचा कालावधी म्हणजे वेळ संपल्यानंतर 10 मिनिटं आपण जादा देतो. तीच पद्धत यावर्षी सुद्धा चालू ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्याचा 10 मिनिटं जो वाढलेला वेळ आहे तो विद्यार्थ्यांना कमी पडू नये यासाठी त्या 10 मिनिटाची वेळ सुद्धा कायम ठेवण्यात आलेली आहे. आणि कुठल्याही पद्धतीनं विद्यार्थ्याला सकाळच्या सत्रात अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर यायचं आहे, तर दुपारच्या सत्रात सुद्धा अर्धा तास अगोदर यायचं आहे. सकाळच्या सत्रातील पेपर आपला 11 वाजता सुरू होतो, म्हणजे 10:30च्या दरम्यान विद्यार्थी परीक्षा केंद्रावर हजर असणे आवश्यक आहे. आणि दुपारच्या सत्रात परीक्षा आपली 3 वाजता प्रत्यक्ष प्रश्नपत्रिकाला वाटप केलं जातं, त्यामुळे त्याच्या अगोदर अर्धा म्हणजे 2 वाजून 30 मिनिटांनी विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणं आवश्यक आहे. याचा अर्थ कोणताही विद्यार्थी सकाळी 11 नंतर आणि दुपारी 3 नंतर जर परीक्षा केंद्रावर पोहोचला तर त्याला परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, केंद्र संचालक यांनी नोंद घ्यायची आहे. तसं आवाहन ऑलरेडी आम्ही सर्व विभागीय मंडळ सर्व जिल्ह्यांना केलेलं आहे.